धनी माझा वाघवानी सर करू नका कुणी, राणी चालवून नंदी बांधील वाडा चिरबंदी. बघा काय काळीज असतं ते आईचं, परतवू शकते यमासकट लेकरावरच्या काळाला. लक्षात ठेवा, ते काळीज असतं आईचं, परतवू शकते यमासकट लेकरावरच्या काळाला. ती आई आणि आईच विचारू शकते तुला कुठं लागलं का बाळा. तिचंच काळीज कापून घेऊन जाणाऱ्या बाळाला, तिचंच काळीज कापून घेऊन जाणाऱ्या बाळाला. म्हणून म्हणतो मातानो, शून्य आहे तिच्या मायेपुढं, शून्य किंमत आहे, लक्षात ठेवा, शून्य आहे तिच्या मायेपुढं. धन दौलत दुनिया सारी उगाच नाहीत म्हणत, स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी, आई विना भिकारी. लक्षात ठेवा मातानो, जोपर्यंत तुमची आई आहे, जर तुम्हाला तुमचा बाळाला जर घडवायचं असेल तर तुम्हाला सांगतो, लहानपणी बाळाच्या मनावरती कोरणं फार गरजेचं आहे. तुम्ही जर तुमच्या मुलांना संस्कारक्षम जर घडवायचं असेल, आता मी तुम्हाला मगाशी सांगितलं, हे जे पाटील साहेब इथं बसलेले आहेत, ज्यावेळी तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही कुणाला भेटता, एनी टाईम ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे. बघा, आमच्या लहानपणी, तुमच्या लहानपणी नसेल, तुम्हाला एक दिवस मी सांगतो तसं जगा. तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही कुठं कुठं जात असाल फिरायला, एक दिवस विरंगुळा म्हणून कुठं पार्कमध्ये जात असाल, महाबळेश्वरला जात असाल, कोकण किनारपट्टीला जात असाल पैसे खर्च करून, एक दिवस मी सांगतो तसं जीवन जगून बघा, तुमच्या घर तुमचं 100% आनंदी होईल, तुमच्या घरामध्ये आनंदाचं वातावरण होईल. पूर्वीच्या काळी ज्यावेळी मी लहान होतो, बघा, एखाद्या दुःखाला सुद्धा सुखाची उपमा देण्याची ताकद माणसामध्ये कुठून येते? लहानपणी बाळे कसे करतात, जर लहान मुलावरती तुम्ही आता जे कोराल तेच तुमचं मुलगं घडणार आहे. तुम्ही म्हणता माझा मुलगा मोबाईल घेऊन बसतो, लक्षात ठेवा, तो मोबाईल मुलगा तुमचं बघून शिकलेला असतो. मुलगा रडायला लागला, तुम्ही त्याच्या हातामध्ये मोबाईल देता. पूर्वीचा काळ होता, लक्षात ठेवा, मी होतो, आम्ही लहान असताना आम्ही छोट्या खेड्यागावात जन्मलो. लहानपणी जे तुमच्या आईवडील तुमच्या मनावरती कोरतात ते शेवटपर्यंत कसं राहतं, तुम्ही ॲक्टिव्ह कुठून राहता, चेहऱ्यावरती तुमच्या हास्य कुठून येतं, तुमच्या मनामध्ये संकल्पना कुठून येतात. लहान असताना बघा, पूर्वीच्या काळी गिरण्या दळण वगैरे काही नसतं. उठल्या उठल्या आम्ही छोट्याशा पडक्या घरामध्ये राहत होतो. आमची आई उठली की दळण घ्यायची, जातं घ्यायची. आता तुम्ही जर कुठं व्यायाम करायला जात असाल, तुम्ही व्यायाम करताना असं तुम्हाला जाता हातामध्ये घेऊन फिरवायला लावतात, लक्षात ठेवा. सकाळी उठलं की आमची आई जातं घ्यायची, एका मांडीवरती मी झोपलेला असायचो, एका मांडीवरती आमची मोठी बहीण झोपलेली असायची. तर बऱ्याच जे माता असतील की त्यांनी हा काळ अनुभवला असेल. पहाटे उठल्या उठल्या आमची आई जात्यामध्ये दळण घ्यायची, लक्षात ठेवा, आणि ते दळण दळायची. तेच तुम्हाला मी थोडक्यात सांगणार आहे की तुमचं जर एक दिवस तुम्ही ते कार्य करून बघितलं, खूप अवघड नाही, लक्षात ठेवा. मी तुम्हाला सांगतो, पहाटच्या त्या पारी घेऊन पसा वरदान, बसून या जात्यावर आई म्हणायची गाण. बघा, आज तुम्ही हे एक दिवस करून बघा, जातं घ्या, त्याच्यामध्ये पीठ घाला, एक दिवस करा, तुमच्या घरामधला फरक तुम्हाला जाणवेल. माझी आई गाणं म्हणायची, लक्षात ठेवा, पूर्वीच्या काळी एक काळ होता, कुठंतरी रेडिओ असायचा, एखाद्याच्या घरासमोरून गेलो, रेडिओ लागला की आम्ही पटकन थांबायचो, कारण तो आवाज ऐकणं सुद्धा मुश्किल होतं. अगदी त्याप्रमाणे एखादा जर व्हिडिओ अल्बम करायचा म्हटला, एखादं गाणं करायचं म्हटलं, ते प्रसारित करणं खूप अवघड असतं, एखाद्यापर्यंत पोहोचवणं खूप अवघड असतं. परंतु त्या काळी हे काम वारा करायचं, लक्षात ठेवा. आईच्या गाण्याला साथ देत हुत जात, वारा घेऊन या सूर उंच जात सेनबात, उंच जात सेनबात. पहाटच्या गपारी घेऊन पसा भरदान, बसून या जात्यावर आई म्हणायची गाण. सूर तिच्या गाण्याचा बिन तान भात, पक्षी ही डुलायचे बसून घरट्यात. पहाटच्या गपारी घेऊन पसा वरदान, बसून या जात्यावर आई म्हणायची गाण. गाण्यात आईच्या समद घरच्याच वर्णन, ऐकत से गाव सार टवकारून कान. लक्षात ठेवा, ज्यावेळी माझी आई गाणं म्हणायची, मी तुम्हाला सांगतो, तुमची परिस्थिती कशी असू द्या, तुमच्या मुलांना का शिकवा, आयुष्यामध्ये संकट येत राहणार, दुःखावर हसण्याची, दुःखाला सुद्धा सुखाची उपमा देण्याची कला तुम्ही तुमच्या मुलांना शिकवू शकत होता. घरामध्ये आमची आई घरातल्यांचं कौतुक करायची, घरामध्ये 18 विश्व दारिद्र्य होतं, तरी सुद्धा माझी आई पाटे उठल्या उठल्या म्हणायची, धनी माझा वाघावानी सर करू नका कुणी. मातानं तुम्हाला खास सांगतो, या दोन ओळीमध्ये तुमच्या जीवनाचा अर्थ आहे. तुमचा कारभारी, तुमचा धनी वाघावानी असतो. 5.5 फुटाचा माझा बाप, त्याला माझी आई वाघावानी म्हणायची, सर करू नका कुणी. आज प्रत्येक घरामध्ये भांडण चाललेत, नवरा बायकोचे वाद चाललाय, काय याचं कारण आहे? तुम्ही एकमेकाची तुलना करता. तुम्हाला नवऱ्यानं स्वयंपाक येत नाही म्हटलं तर राग जास्त येत नाही, पण तिच्यापेक्षा स्वयंपाक तिच्यासारखा जमत नाही म्हणलं की राग येतो, लक्षात ठेवा. म्हणून तुलना करायची नाही. माझी आई त्याच वेळा म्हणायची, धनी माझा वाघवानी सर करू नका कुणी, राणी चालवून नंदी बांधील वाडा चिरबंदी.
तुमच्या नवऱ्याला सपोर्ट करणं तुमचं काम आहे मातांनो, लक्षात ठेवा. आज कुठल्याही माताला विचारा तुमचं कारभारी, त्याला तर अक्कलच नाही हो, त्यांना काही कळतच नाही. मी तुम्हाला लक्षात ठेवा, आई जिजाऊचं चरित्र वाचा का म्हणतो, शहाजी महाराजांचं स्वप्न होतं कसा सपोर्ट करायचा, त्याचं कौतुक कसं करायचं. सकाळी उठल्या उठल्या माझा बाप मसराला वैरण घालत असत, त्यावेळी आई म्हणायची, राणी चालवून नंदी बांधील वाडा चिरबंदी, लावीन सोन्याचं कुलूप भाग्यवान जगामंदी. लक्षात ठेवा, या जगामध्ये सगळ्यात जास्त भाग्यवान मी आहे, कारण त्याला सोन्याचं कुलूप मी लावणार आहे, अशी माझी आई म्हणायची, लक्षात ठेवा. त्यामुळं आम्ही लहानपणी शिकलो सुखावरती कसं हसायचं हे आईकडून शिकलो.
विठ्ठल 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 विठ्ठल. जन्म एकदाच येड्या पुन्हा येण नाही, जन्म एकदाच येड्या पुन्हा येण नाही, घडीभर जिंदगीचा भरोसा बी नाही, दुःखाच्या त्या सागरात येई आनंदाची लाट. चालतो जवा मी पंढरीची वाट, चालतो जवा मी पंढरीची वाट, चालतो जवा मी पंढरीची वाट.